येवला बोकटे येथील जागृत देवस्थान भगवान श्री कालभैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रा महोत्सवास शुभारंभ झाला असून यात्रा कमिटीने उत्कृष्ट नियोजन केले आहे. येवला तालुक्यातील बोकटे येथील श्री कालभैरवनाथ व माता जोगेश्वरी या यात्रेला प्रारंभ झाला आहे. पेशवे काळापासून लाखोहून अधिक भाविक दरवर्षी या यात्रेला येतात. बोकटे हे जागृत देवस्थानात कुठल्याही व्यक्तीस विंचू, इंगळी व सर्पदंश झाल्यास भगवान श्री कालभैरवनाथाच्या कृपा आशीर्वादाने भाविकांना अभय मिळतो, अशी या देवस्थानाची आख्यायिका सांगितली जाते. म्हणून नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या तीनही जिल्ह्यातील भाविकांचे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. त्यामुळेच सालाबादप्रमाणे चैत्रशुद्ध अष्टमीला या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात व भगवान श्री कालभैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचा कृपा आशीर्वाद घेत असतात. यावर्षी यात्रा उत्सवात मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 पासून या उत्सवाला सुरुवात झाली आहे. भगवान श्री कालभैरवनाथ व माता जोगेश्वरी यांच्या तेलवानाचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात पार पडला असून यावेळी बोकटे ग्रामस्थांनी परंपरेप्रमाणे मानाची कावड मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजीचा असंख्य भाविकांनी तेलवानाचा आनंद लुटला. यावेळी पंचक्रोशीतील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच परिसरातील भाविकांच्या वतीने नवीन उपक्रम राबविण्यात येणार असून यात दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी टाळ मृदुंगाच्या तालावर रथाची मिरवणूक काढून गोदावरीच्या पाण्याने मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता जाधवरायांच्या स्वारी येणार असून लाखो भाविकांच्या दर्शनाचा योग जुळून आला आहे. हा यात्रा महोत्सव तब्बल 8 दिवस चालणार असून दिनांक 4 मे 2024 रोजी सायंकाळी समाज प्रबोधनकार इंदोरीकर महाराज यांचे कीर्तन संपन्न होणार असून दिनांक 5 मे रोजी यावर्षी स्वरनाथ इनकार ऑर्केस्ट्रा यात्रा कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. या यात्रा महोत्सवात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
1000 वर्षापासून श्रीकाल भैरवनाथाचं हे मंदिर अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. म्हणजे या ठिकाणी अशी श्रद्धा आहे की सर्पदंश झाल्यास किंवा कोणताही एखादा नवस या ठिकाणी मंदिरात केल्यास तो निश्चितपणे श्री काल भैरवनाथाच्या चरणी चांगल्या भावनेने जर तो नवस केला तर निश्चितपणे तो नवस पावतो, अशी आख्यायिका या ठिकाणी आहे. आणि गेल्या 350-400 वर्षापूर्वी या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार तत्कालीन पेशव्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. अशा पद्धतीचं अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी ह्या परिसरामध्ये आहे.